स्वर्गीय पांडदेव तथा दादासाहेब कळवण सुरगाणा मतदारसंघाचे माजी आमदार ए.टी.पवार यांच्या 87व्या जयंतीनिमित्त कळवण सुरगाणा मतदारसंघातील विविध पक्षीय कार्यकर्ते, समाजसेवक यांनी विनम्र अभिवादन केले. यावेळी आमदार नितीन पवार यांनी भावना व्यक्त केल्या. आदरणीय दादा, 1 डिसेंबर आपला 87वा जयंती उत्सव. या निमित्ताने आपल्या अवीट गोड आठवणींना उजाळा देण्याचा हा क्षण आहे. आपण राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण अशा सर्वच क्षेत्रातील घेतलेला अनुभव आणि दिलेली शिकवण यामुळे आपल्याच पावलावर पाऊल ठेवून चालण्याचे धाडस करत आहे. आज दादा तुम्ही आमच्यासोबत राहिले असते तर आमदार म्हणून दुसऱ्यांदा मी आपल्या कळवण सुरगाणा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे याचा आपल्याला खूप अभिमान वाटला असता. दादा, कळवणसह सुरगाणा तालुका देखील सुजलाम सुफलाम व्हावा हे आपण बघितलेले स्वप्न हे प्रत्यक्ष कृतीत आणि सत्यात उतरवण्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल आणि हे शिवधनुष्य मी खांद्यावर घेऊन कामाला सुरुवात देखील केली आहे. दादा, आज तुम्ही असते तर मतदारसंघात शेती, शिक्षण, दळणवळण, वीज, दूरसंचार सेवा याबाबत झालेली प्रगती बघून आपल्याला खरोखर आनंद झाला असता. दादा, आपल्या आशीर्वाद रूपी जनता माझ्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. दादा, कळवण सुरगाणा मतदारसंघाच्या विकासासाठी मी अहोरात्र प्रयत्न करत आहे आणि करत राहील अशी ग्वाही तुमच्या स्मृतींना वंदन करून घेत आहे. आदरणीय दादासाहेब, आपणास व आपल्या प्रेरणादायी कार्यास कोटी कोटी प्रणाम, अशा भावना यावेळी नितीन पवार यांनी व्यक्त केल्या.